नमस्कार मित्रांनो, दिनापूर नावाच्या एका छोट्या गावात गौरी नावाची गरीब मुलगी आपल्या आई शोभाबरोबर राहत होती. गौरीचे लग्न ठरलेले होते, पण अचानक शोभासमोर एक मोठी अडचण उभी राहिली.
अरे, मी काही खोटं बोलत नाही. हे बघ, हेच ते कागद ज्यावर तुझ्या नवऱ्याचे रामसिंगचा अंगठा आहे. आता काहीही झालं तरी हे शेत माझंच आहे. तुझा काही भरोसा नाही. तू तुझ्या मुलीचं लग्न हे शेत विकूनच करशील. पण सुदैवाने मला वेळेतच याची खबर मिळाली आणि मी हे कागद घेऊन आलो. मी आतापर्यंत शांत होतो, पण आता हिशोब मांडलाच पाहिजे.
मग मुनीमजींनी सांगितलं की तिच्या नवऱ्यावर अजून खूप कर्ज आहे. पण चौधरी साहेब, मला याबद्दल काहीच माहिती नाही. गौरीच्या बापूने मला सांगितलं होतं की सगळं कर्ज फेडलंय.
मी असं कधी म्हणालो की नाही फेडलं? कर्ज फेडलंय हो, पण हे शेत त्याने मरण्याच्या 6 महिन्याआधीच गहाण ठेवली होती. कदाचित तुला सांगितलं नसेल किंवा त्याला तुला सांगायचं नसेल, त्यामुळे ती जमीन आता माझी आहे, समजलं का?
हे ऐकून शोभाला मोठा धक्का बसला. शोभाने ठरवलं होतं की ते शेत विकून ती आपल्या मुलीचं लग्न करेल, पण गावाच्या चौधरीने ते शेत बळकावून घेतलं. शोभा काहीच करू शकत नव्हती.
आई, माझं ऐक, माझं लग्न नको करूस. मी तुझ्याबरोबरच राहीन. मी तुला या संकटात एकटीला सोडणार नाही.
नाही ग मुली, असं काही बोलत जाऊ नकोस. प्रत्येक मुलीला एक दिवस सासरी जावंच लागतं. काळजी करू नकोस, काहीतरी मार्ग नक्की निघेल.
आई, मी मंदिरात जाऊन येते.
ते हो मुली, जा, मन थोडं हलकं होईल. मग गौरी मंदिरात गेली. तिचं मन अजूनही चिंतेत होतं, कारण सकाळी चौधरीने जे केलं होतं त्याने तिचं मन खिन्न झालं होतं.
हे देवी माता, माझी मदत कर. माझ्या आईकडे माझ्या लग्नासाठी काहीच पैसे नाहीत. माझी मदत कर माता.
मग गौरी घरी निघून जात असतानाच तिथे एक स्त्री येते.
ए मुली, थांब. हे लाटणं आणि पोळपाट घेऊन जा. मी आज अन्नपूर्णा मातेची पूजा केली होती, त्यामुळे मी सगळ्यांना ही भेट देत आहे.
ती म्हणजे स्वतः अन्नपूर्णा माता होती. मग गौरी लाटणं आणि पोळपाट घेऊन घरी निघून येते. मग असेच दिवस जातात आणि मग गौरीचे लग्न ठरते आणि गौरीची आई चौधरी साहेबांकडे पैसे मागायला जाते.
अरे शोभा, माझ्याकडे बिलकुल पैसे नाही आहेत. आधीच मी तंगीमध्ये दिवस काढत आहे, त्यामुळे माझ्याकडे एकही रुपया नाही. त्यामुळे तुला पैसे मिळणार नाही. जा, इथून निघ.
काळ पुढे सरकतो आणि गौरीच्या लग्नाचा दिवस उजाडतो. लग्नाची काहीही तयारी नव्हती. शोभा फार चिंतित होती.
आई, आज माझ्या लग्नाचा शुभ दिवस आहे. बरं, आपण अन्नपूर्णा मातेने दिलेला तो लाटणं आणि पोळपाट वापरू शकतो. यापेक्षा चांगला दिवस दुसरा कोणता आहे?
हो मुली, तू अगदी बरोबर बोललीस. मी ते लाटणं आणि पोळपाट घेऊन येते. पहिली पोळी तूच आपल्या हाताने बनव.
शोभा घरातून ते लाटणं आणि पोळपाट घेऊन आली. तेवढ्यात लाटण्यातून आवाज आला.
गौरी, हा जादुई पोळीपाट आहे. तू जे काही मागशील ते तो तयार करून देईल. माझा आशीर्वाद तुझ्या घरावर नेहमी राहील. तुझ्या घरात अन्नधान्याची कधीही कमतरता भासणार नाही.
आई, ऐकलंस का? अन्नधान्याचा हा जादुई पोळीपाट आहे. आता आपल्याला काहीच कमी पडणार नाही. देवी अन्नपूर्णा मातेने आपली प्रार्थना ऐकली.
जय हो अन्नपूर्णा माता, तुझं सदैव कल्याण असो.
गौरी आणि तिची आई दोघी मिळून त्या जादुई पोळीपाट कडून पुष्कळ पदार्थ तयार करण्याची विनंती करतात आणि काही क्षणातच लाटणं भरपूर पक्वान्न तयार करतो. बाराती आनंदाने सगळे पदार्थ खातात आणि गौरीचा विवाह सुखरूप पार पडतो. जेव्हा चौधरीला या जादुई लाटणेबद्दल कळतं, तो आपल्या माणसांना पाठवून लाटणं चोरी करून घेतो. पण काही आश्चर्य, तो लाटणं चौधरीची चांगलीच धुलाई करतो.
अरे देवा, हे काय झालं? हा लाटणं तर मला दांड्यासारखा मारतोय. कोणीतरी वाचवा, मला वाचवा.
फक्त एका अटीवर मी तुला मारणं थांबवेल.
कोणती अट? कोणती अट?
तुला शोभाची जमीन परत करावी लागेल.
चौधरीला धडा शिकून जादुई लाटणं गायब होतं. दुसऱ्या दिवशी चौधरी शोभाची जमीन परत करून देतो. शोभा जमीन परत मिळाल्याने फार आनंदी होते. गौरीला हे समजल्यावर ती आपल्या आईला भेटायला येते. अन्नपूर्णा मातेच्या आशीर्वादाने शोभा आणि गौरीचं आयुष्य सुखी आणि समृद्ध होतं. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.